gharkul yojana दोन हजार पंचवीस कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी सचिन जाधव, तुम्ही बघताय तुमचा आवडता यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Study Che Time. मित्रांनो, सरकारी योजना, सरकारी स्कीम, गव्हर्मेंट वॅकन्सीज, जॉब सगळे अपडेट पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. मित्रांनो, लाभ घेण्यासाठी ही लागणार कागदपत्रे, कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत घरकुल योजनेसाठी हे आपण पूर्ण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ थोडाफार स्किप न करता पूर्ण पहा. तर चला सुरुवात करूया. नंबर एक, आधार कार्ड. मित्रांनो, आधार कार्ड हे आपल्याला लागणार आहे, तर आधार कार्ड अपडेट असणे गरजेचे आहे. नंबर दोन, मतदान कार्ड. मित्रांनो, तुमचा मतदान कार्ड नसेल तर मतदान कार्ड काढून घ्या. मतदान कार्डसुद्धा लागणार आहेत घरकुल योजनेसाठी. नंबर तीन, रेशन कार्ड. रेशन कार्डसुद्धा लागणार आहे. त्यानंतर जातीचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट तुमचा काढलेला नसेल तर तुम्ही काढू शकता. नंबर पाच, नमुना नंबर आठ. हो मित्रांनो, नमुना नंबर आठसुद्धा लागणार आहे. त्यानंतर नंबर सहा, मनरेगा जॉब कार्ड. मित्रांनो, हे मनरेगा जॉब कार्ड काय आहे आणि कसा काढायचा याच्यावरती सुद्धा आपण नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहोत, तर या चॅनलला अगोदरच सबस्क्राईब करून ठेवा. नंबर सात, बँक पासबुक. हो मित्रांनो, बँक पासबुकसुद्धा लागणार आहे, ज्याच्यावर तुमचे घरकुल योजनेचे पैसे येणार आहेत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडल्यावर तीन मित्रांना शेअर करा आणि तुमचे काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये नक्की मला कळवा, म्हणजे तुमचे डाऊट मी क्लिअर करेल नेक्स्ट व्हिडिओ आणून. तर मित्रांनो, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन स्कीम योजनासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तीन मित्रांना किंवा तीन ग्रुपमध्ये हे व्हिडिओ शेअर करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपला यूट्यूब चॅनल Study Che Time.